हाय, तर बघा चला आता आमचं चाललंय काम करायचं, म्हणजे मीच करते. अजून नाही सुरुवात केलेली. कपड्याची मशीन लावली. हे बघा भाजीला आणले, तुम्हाला दाखवते. बघा दिसतंय का? हे बघा भाजीला घेऊन आले, कारली आणली, कारले वगैरे घेऊन आले. आता चाललंय काम. हे बघा वेफर्स आणले सकाळी खायला. इकडं आमची मनी खेळती, तुम्हाला दाखवते. बघा दिवसभर तिचं ना काही ना काही चालू असते. तर बघा पोरं क्रिकेट खेळायला ती दिवसभर इथं कालवा चालू असते क्रिकेट खेळायला. कपड्याची मशीन लावली, आता कपडे धुवून घ्यायचे ती. काय नाही म्हणलं चला एक ब्लॉग काढावा असाच आपला नॉर्मली. तर काय चाललंय तुमचं? झाला का नाश्ता पाणी? माझा झाला बघा नाश्ता वगैरे झालाय. नाश्ता केला, जाऊन भाजीला आणलं, पोराचा डब्बा केला, मग कपड्याची मशीन लावली. म्हणलं कपडेही धुवून घ्यावे. दम लागतोय मला चालताना जरा, पण एवढं काही नाही. गोळ्या चालू आहेत सांधिवाताच्या. हे बघा सोसायटीमध्ये काय नाही, फक्त वरच्या वरच आपलं वरतीच फिरायचं आणि यायचं. मांजर पण आमची वरतीच फिरती या, खाली काय आपल्याला सारखं सारखं जाणं होत नाही. दार तर बघा तुम्हाला दाखवते, 24 तास दार बंद असतं. सोसायटीमध्ये ना कसं असतं ना, दार काय उघडं कुणी ठेवतच नाही, सगळ्याची आपली आपली दारं बंद असते ती. दार बंद करायचं, निवांत घरामध्ये बसायचं. तर आज रविवार असेल, सगळ्याचे मटणाचा वगैरे बेत असेल. गावाकडे तर काही सकाळ सकाळच आणत्यात. आमच्या गावचा बाजार बघा सोमवारी असतो. तुमच्या गावचा बाजार कधी असतो नक्की सांगा. मग आमच्या गावाकडं सोमवारी चालू असते, मटण वगैरे कुणी पाळत नाही सोमवारचा बाजार असल्यामुळं. आणि इकडं पुण्याचा रविवारी असतो. पण आता कसं आहे ना, पहिल्यासारखं बाजाराची आतुरता नाही आहे पुण्याला तर नाहीच, कारण खाली गेलं की रोजच भाज्या भेटतात, त्या पण चांगल्या अशा ताज्या ताज्या भाज्या भेटतात. असं नाही की खराब भी वगैरे, रोजच ताजं माळवं असते. त्याच्यामुळं बाजार आणायची अशी काही गरजच लागत नाही.
रोजचं माळवं आपल्याला ताजं. तसं पहिलं कसं आठवड्यातून एकदाच बाजार असायचा. मग ते जाऊन आईनं बाजारलाही जायचं, घेऊन यायचं. आमच्या लहानपणी तर तुम्हाला सांगते, पिशव्याच नव्हत्या बाजाराला. धोतराच्या गटुड्यामध्ये भाजीपाला घेऊन यायचे आईवडील आमचे. असं होतं पहिलं. सगळ्या एक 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 त्या धोतराला गाठी मारलेल्या असायच्या आणि त्याच्यामध्ये मग ते सामान आणलेलं असायचं. तुमच्या पण लहानपणी असंच होतं का? आमच्या तर लहानपणी तसंच होतं बघा. मग आई वडील जायचे बाजाराला, मग आम्ही वाट बघत बसायचो. आम्ही चार भावंड. मोठा भाऊ काय कामाला जात होता, पण आम्ही चौघजण वाट बघत बसायचो. आणि पहिलं कसं 8-9 वर्षाचं झालं की लगेच कामाला जावं लागायचं पोरांना पण, आणि घरी बसून जमत नव्हतं. तर चला, माझा ब्लॉग एवढाच, थोड्याशा आठवणी काय थोडंसं, कारण मला काही दुसरं सांगता येत नाही. तर चला, बाय.